पाहत आहोत, आलो तर काष्टी या बाजारामध्ये. काष्टी हा बाजार खूप मोठा बाजार आहे. तर ही बैल कशी आहेत, एक नंबर बैल बाजारामध्ये आम्हाला एवढीच बैल पाहायला भेटलीत. तर या बैलांची किंमत मालक 1.5 लाख रुपये सांगतोय. तुम्ही पाहू शकता, बैल खूपच छान आहेत.
बैल मारणार नाही ते बैल.
दोन दोन दात बैल आहेत, खोंड आहेत ते.
दिसायला कशी बैल, दोन दोन दात बैल अशी काय.
अतिशय सुंदर अशी बैलजोड आहे. या बैलजोडीचा व्यतिरिक्त भरपूर बैल आहेत इथे, पाहू शकता. भरपूर बैल आहेत बाजारामध्ये, पण तशी पाहावा अशी काही बैल नाहीत त्या बैलांच्या जोडीसारखी. दुसरी एक जोड आहे, तुम्हाला एकच मिनिटात ती जोड दाखवतो. बघा, ही एक जोड वरी, बाकी जोडी आहेत तशा, पण पाहिजे तशा मोडीला किंवा शिंगामध्ये जे आपण हिलार म्हणतो तशी जोड नाही आहे पाहण्याजोगी. ही बैल खूपच गेलेली बैल सुंदर होते. हे देखील बरे आहेत.